याला देवली म्हणतात.
हां.
म्हणजे आपण काय ठेवतो सामान बिमान ठेवायला ते, म्हणजे हे खुंटे असतात त्या कपडे कपडे अडकवायला किंवा हे भिंतीमधलं कपाट जुन्या पद्धतीचं.
अच्छा. हे मामीचं घर आहे गोंदल्यातलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता कुठे आपण?
कुठे आपण आता?
मार्गताम्हाने.
मार्गतामानेमध्ये आहे. मामीच्या गावाला जायचं आपल्याला आता. सो चला तिकडे जाऊ मस्तपैकी मच्छी वगैरे उद्या करणार आहे. आज व्हेजच काहीतरी आहे. मामीचं घर बीर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बघत राहा. बघा, मच्छी उद्याचा प्लॅन आहे जरा मच्छी खायचा.
100. हो जरा थांबा.
सो बघा, सुकी मच्छी घेतोय आता मस्तपैकी. कोकणात आलो तर सुकी मच्छी तर बनती काय. तर चला आता सुकी मच्छी घेऊया फटाफट आणि जाऊया मामीच्या घरी. भरपूर दिवसानंतर मार्गतामाने यामध्ये आता काय खातोय बघा, पाणीपुरी खातोय भरपूर दिवसानंतर.
मी तर तुझी वाटाल तिकीट आलं.
सो चला आता पाणीपुरी वगैरे खाऊन घेऊया. मामा तिकडे जरा भाजी घेतोय आणि आता आपण तो पण येईल तर सगळे मिळून पाणीपुरी खाऊ आणि जाऊया मामीच्या गावाला.
आता आपण चाललोय मामीच्या घरी, गोंधळे सतीची वाडी.
सतीची वाडी.
की आपण पाणीपुरी वगैरे
ये
आता
खाल्ली आहे.
सोनाली, सकाळी यांना सती मंदिरात नेऊ काय?
पाणीपुरी मस्तपैकी तर सगळ्यांनी खाल्लेले पोटभर.
आणि वामनराव का काय कार्यक्रम?
आता मस्तपैकी घरी जाऊ, फ्रेश होऊ.
बघा पोचलोय आत्ता मामीकडं. हे बघा मामीचं घर मस्त एकदम, गावाकडची आठवण आली एकदम. चिऱ्याचं घर आहे बघा, चिरे चिरे मातीचं घर. हे बघा मस्त एकदम छान. हो मी बोललो
कसं वाटतं इकडे येऊन मामीच्या गावाला?
फोटोशूट तर होऊन जाईल आता इथं फोटोशूट करणार आम्ही. असं तिथं राहायचं होतं.
आता आम्ही मामीच्या गावाला आलोय. मामीचं घरात जस्ट पोहोचलोय आम्ही घरी. तुम्हाला मामीचं घर दाखवतो कसं आहे आतून. ही पडवी आहे बघा, धान्यांच्या पोती पण भरून ठेवलेले आहेत. एक जुनं टाईप घर कसं असतं गावातले कोकणातले, सेम घर तसंच आहे. ही पडवी म्हणतात त्याला. हा ओटा आहे.
कोकणातली सेम जुनी घरं अशीच आहेत कौलारूची. आतमध्ये पण पोत्याची घरं भरलेत. वहिनी, कसं वाटतंय घर?
भारी आहे, एक नंबर.
एकदम घर. वहिनींचं ड्रीम पूर्ण झालं असं घर बघायचं.
पडवी म्हणतात तिला.
ही भारी आहे.
झोका लावला नाही का?
हा आतमध्ये एक रूम आहे. इथं पण धान्य भरलेले आहेत.
हे ओटा म्हणतात त्याला.
हा एक देवघर आहे वाटतं. हो, हे देवघर आहे. देव बघा कसे लावले तिथं. तुम्हाला आता किचन रूम दाखवतो. गावाकडचे घरातले किचन बघा कसे आहेत. ही वहिनींची आई आहे. मामीची, सॉरी, मामीची आई. हे बघा घावणे, चुलीवरचे घावणे आहेत. इकडे एक रूम आहे. मामीचं घर खूपच मोठं आहे. इथं एक रूम आहे. मामा, कसं वाटतंय घरी येऊन परत?
मी इथंच ना, त्यामुळे मला कसं वाटणार?
<laughs>
मस्त वाटतंय आपल्या घरी आल्यावरती.
ते बघ ते. याला देवली म्हणतात.
हा.
हे आपण काय ठेवतो सामान बिमान ठेवायला ते. हे खुंटे असतात त्या कपडे कपडे अडकवायला किंवा हे भिंतीमधलं कपाट जुन्या पद्धतीचं.
अच्छा, म्हणजे बघा.
मातीचं घर.
मातीचं घर कोकणातला. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण एकदा विजिट करा. कोकणातले कुठलीही अशी जुनी घरं बघा, तुम्हालाही आवडेल.
पहिली रेखीव.
रेखीव लाकडावरची कार हे कामं बघा.
लगा बघा, लागली बघा आता आंबोळ्या.
कामाला.
ती खुश झाली बघा घर बघून, असं एकदम मस्त वाटतंय तिला एकदम. 3 दिवस फिरत होती, थोडंसं रेस्ट करत होती, रेस्ट करत होती, पण आज बघा इथे लगेच कामाला लागली आहे फटाफट. आता फ्रेश झालेली आहे.
सोन्या, तिला भेंडी धुवून दिलीस काय?
भेंडी आणि मिरची चिरते बघा, आता भेंडीची भाजी बनवणार आहे.
मस्त झणझणीत आता भेंडीची भाजी बनवायची.
तर बघा आता काय बनवणार आहे?
मस्त झणझणीत भेंडीची भाजी.
भेंडीची भाजी बनवते आता लगेच. भेंडी वगैरे तिने सगळं कापून घेतलं बघा हे. टमाटर, मिरची बघा केवढी आहे झणझणीत करण्यासाठी. आणि हे आता लसूण चेचून
चांगली नाही झाली तर लसणी कोण आहे?
काय?
त्या फटाक्याची सामान बॅग आली का?
काय टाकलंस पहिलं?
अरे मी काढून हॉलला
जिरे टाकली आहे,
हा
ठेवली होती.
हा
ह्या
लसूण टाकलाय,
हा
स्वप्नील बिपनीलनी नंतर सगळं सामान
कढीपत्ता.
हा, माझ्या नावाचं मग.
अमजदनी गाडीत टाकलं.
कढीपत्ता नाही घालत, नाही टाकत.
त्या संध्याचा घागऱ्याचा
ठीक आहे, तुम्ही म्हणता.
भात आणलीस का चार?
चार 20च्या चार दिल्या त्याने.
तो दे सार्थकला खायला.
ए सार्थक टोमॅटो हा नाही टाकत.
मस्त पैकी बघा चुलीवरची भेंडीची भाजी बघा आता रोशनी, कसं वाटतं तुला?
हा, वल्या खोबऱ्याची. कुठे 10 वाजता जायचं? व्हायचं.
भारी वाटतंय.
<laughs>
प्रॉपर पुण्यातली मराठमोळी अशी भेंडीची भाजी आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकलाय, जिरे टाकली आहे, टोमॅटो टाकलाय आणि आता ह्याच्यात जाणारी मिरची
मिरची भरपूर टाकलाय झणझणीत करायला.
थोडी कमी टाकली. काय घावणे आंबोळ्या पीठ आंबवावं लागतं.
<laughs> बघा आता टाकलात भेंडी कापलेली, तर ही मस्त एक पूर्ण अशी परतून घ्यायची.
भेंडी त्यामध्ये टाकली.
नमक नमक डालने वाला है क्या?
डालने वाला है, बाद में डालने वाला है. पहिलं ते तेलात भाजून घ्यायचं. मीठ टाकलं की ते चिकटतं.
आणि कसं वाटतं एक्सपिरियन्स चुलीवर?
भारी वाटतंय.
आता
आता थोडस मंद आचेवर थोडं जरा वाफवायची भेंडी, जेणेकरून शिजेल. आपण पाणी तर नाही घालू शकत भेंडीमध्ये, कारण ते चिकट होतंय. त्यामुळे मग आता ती फक्त तेलामध्ये थोडं वाफवून घ्यायची. काय आता हे वाफवून झालेली आहे भेंडी मस्त निखाऱ्यावर.
हा मस्त वास आला.
अशी झाली आहे चुलीवरची भेंडी
रेडी. <laughs> चला आता टेस्ट करून नंतर तुम्हाला सांगतो की कशी झालेली आहे.
रेडी.
तुम्हाला आता कोकणातले काजू दाखवतो. हे बघा, वहिनी मामींच्या आईनी दिलेले आहेत आम्हाला आता टेस्टसाठी. दादा खातोय बघा,
एक नंबर भाजून ओरिजिनल, कुठली म्हणजे नाही का अशी ह्याच्यावरती केमिकल रिॲक्शन वगैरे न करता ओरिजिनल भाजून डायरेक्ट एक नंबर.
काजू बघा किती आहेत. बघा आता वहिनी आता चुलीवरची स्पेशल मटर पनीरची भाजी करतायत.
पनीरची भाजी. येस. आधी आम्ही ग्रेव्ही बनवून घेतली आहे.
आणि त्यात आता मटर टाकलं.
मस्त असा वास आलेला आहे.
हे पनीर कसं इथं आहे आता, आता मी तोडवी.
थोडं जरा मटर शिजू द्यायचं.
ते पनीर उचलून
एक वाफ काढलेली आहे.
बघ किती छान झालंय.
आता पनीर टाकतात वहिनी.
पाय दिला.
मस्त असा खमंग वास येतो एकदम पनीरचा.
मसाला नको तुला? नाही, हळद टाकायची राहिले थोडं.
चुलीवरची मटर पनीरची भाजी.
गबस. नाही काय.
तर मस्तपैकी भाजी झालेली बनवून.
कलर आलाय बघ.
आता तिला थोडी शिजवण्यासाठी ठेवूया.
आता असा कलर आला पाहिजे. तिखट होणार आहे वाटतं. तिखटच पाहिजे ना. तिखटच पाहिजे ना.
मस्त झालेली भाजी एकदम अशी झणझणीत अशी दिसते, तर्री आलेली एकदम.
झणझणीत दिसते.
आता शिजल्यावरती ताटात बघूया आपण भाजी कशी दिसते, चव लागते ते.
बघा, नाही तो ओमकार पण आता कामाला लागलाय. असं हे काय म्हणतात, पडवी बघून ओमकार पण खुश झाला. आता ओमकार पण कामाला लागलाय. उद्या मला वाटतं ओमकारला सांगू आपण सगळं काम करायला.
हा, सकाळी उठून भाकऱ्या घालून.
भाकऱ्या नाही जमत, पण बाकी सगळं करू शकतो मी.
खाल्लीच नाही, भेंडीच खाल्ली नाही.
चला आता मस्तपैकी मटर पनीर आणि भेंडीची भाजी आहे ती खाऊन ओमकार सांगेल पहिले टेस्ट करून, मग मामा सांगेल.
मी खात नाही, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
मामाने पहिले हातवर केलेले. आता मस्तपैकी भेंडीची भाजी, मटर पनीर आणि घावणे.
मामा,
मामा, भेंडीची तारीफ.
मग मामा कशी वाटली भेंडी? एकदम मस्त,
पनीरची, सोलापुरी पनीर
नाही, कोल्हापुरी पनीर.
थोडेसे तिखट झाले म्हणून बोलता येत नाही, पण मस्त आहे.
मस्त आले.
क्लास खाऊ ना.
वहिनी कशी वाटली तुमच्या हातची भेंडी तुम्हाला?
मस्त, मला आवडते. ओंकारच्या हातची पनीरची भाजी.
आणि माझ्या हातची पनीरची भाजी. हे बघा मस्त की जेवण. हे मामीचं घर आहे गोंदल्यातलं. त्याच्या अपोजिट साईडलाच मामींच्या आईने पावट्याची भाजी लावलेली आहे. हे बघा इथं खाली आहे, किती सारी लावलेली आहे.
घराच्या समोरच बघू शकता चक्की आणि एक दुकान पण आहे. दुकान तर आता बंद केलंय, पण चक्की दाखवतो तुम्हाला गावाकडची. इथं चक्की आहे आणि इकडं दुकान आहे. या साईडला दुकान बघू शकता. छोटंसंच आहे पण चांगलं आहे.
गावाकडची
गावाकडचे दुकान. तर लांब लांबपर्यंत कुठं दुकान नाही, गावातल्या गावामध्ये छोटे छोटे दुकानं असतात.
लगेच मोबाईल आला.
रेंजसाठी किती झटापट बघा, बाथरूमच्या टाकीवरती, बाथरूमच्या स्लॅबवरती बसलाय एक रेंजची काडी मिळवण्यासाठी. ओमकार.
काय करू आता, 2 दिवस झाले रेंज नाही. आता बसले ते भेटते एक काडी.